ममताच्या संन्यास घेण्यावर आक्षेप नोंदवण्यात येतोय. महामंडलेश्वरपदी नियुक्तीने विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. अन्य आखाड्यातील महंतांनी आक्षेप नोंदवला. एकेकाळी बोल्ड अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध असलेली आणि नंतर ड्रग्ज प्रकरणात आरोपी असलेली ममता कुलकर्णीने महाकुंभमेळ्यात संन्यास घेतला. किन्नर आखाड्यात तिनं विधिवत पूजा अर्चा केल्यावर तिला या आखाड्याची महामंडलेश्वर म्हणून नियुक्त करण्यात आलं. तिच्या या नियुक्तीला आता काही महंतांनी जोरदार आक्षेप नोंदवलाय. ममताचा आजवरचा वादातील प्रवास जाणून घेतोय. ममतानं 1992 मध्ये आलेल्या तिरंगा या सिनेमातून बॉलिवूडमध्ये पाऊल टाकलं. आशिक, आवारा, क्रांतीवीर, वक्त हमारा है, सबसे बडा खिलाडी आणि करण अर्जुन चित्रपटात तिनं काम केलंय. हिट चित्रपट देऊनही Mamta Kulkarni बॉलिवूडमध्ये यशस्वी झालीच नाही. दरम्यान तिनं 1993 मध्ये स्टारडस्ट मॅगझिनला तिनं टॉपलेस फोटो दिले. बोल्ड फोटोशूट करणं तिच्या अंगलट आलं. ममताचे न्यूड फोटो ब्लॅकने विकले गेले. न्यूड फोटो काढल्यानं ममताला न्यायालयात 15,000चा दंड ठोठावला गेला. अंडरवर्ल्ड डॉन सोबत असलेल्या संबंधामुळे ममता आणखी चर्चेत आली. ममताला चित्रपट मिळावेत म्हणून निर्मात्यांना छोटा राजनकडून धमक्या देण्यात आल्या. 1999 मध्ये ममतानं बॉलिवूडमधून संन्यास घेतला. 2000 साली ममतानं ड्रग्ज माफिया विक्की गोस्वामी सोबत लग्न केलं. 2016 मध्ये ममता आणि विक्कीला पोलिसांनी ड्रग्ज प्रकरणी अटक केलं. केनिया एअरपोर्टवर दोघांना अटक करण्यात आली होती. 2014 मध्ये ममतानं ऑटोबायोग्राफी बाय योगिनी आत्मकथा लिहिली. त्यात तिनं मी अध्यात्माचं जीवन जगत असल्याचं जाहीर केलं. आता ममता किन्नर आखाड्यात महामंडलेश्वर झाली आहे. ट्रान्सजेंडर कथावाचक जगद्गुरु हिमांगी सखीमा यांनी ममताच्या नियुक्तीला जोरदार आक्षेप नोंदवलाय. जगद्गुरु हिमांगी सखीमा काय म्हणाल्यात ते पाहतोय. किन्नर आखाड्यानं फक्त प्रसिद्धीसाठी ममता कुलकर्णीला महामंडलेश्वर केलंय. समाजाला तिचा भूतकाळ चांगलाच माहिती आहे. तिला ड्रग्ज प्रकरणात जेलमध्येही जावं लागलं होतं. आता अचानक ती भारतात येते, महाकुंभमध्ये सहभागी होते, तिला महामंडलेश्वर पद दिलं जातं, याची चौकशी व्हायला हवी.
असं म्हणत त्यांनी आक्षेप नोंदवलाय. तर Mamta Kulkarni नं संन्यास घेतल्यानंतर अनेक प्रतिक्रिया या संदर्भात येत आहेत. महंतांनी यावर प्रतिक्रिया दिल्या आहेत.
महामंडलेश्वर पद अगदी घाई गडबडीमध्ये, म्हणजे अवघ्या एक तासामध्ये तिचा पिंडदान विधी झाला, एक तासामध्ये तिची संन्यास विधी झाला, एक तासामध्ये तिचं सर्व चादर ओढणं झालं आणि इमिजिएट तिला महामंडलेश्वरपदी घोषणा केली आहे. तर वास्तविक सनातन धर्माच्या प्रती तिचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे हे काहीच समोर आलेलं नाही. असं असताना त्यांनी लक्ष्मीनारायण त्रिपाठींनी सांगितलंय की गेल्या 2 वर्षापासनं ती आमच्या आखाड्याला खूप मोठ्या प्रमाणावर मदत करत होती. आर्थिक मदत करणं आणि अध्यात्माच्या संदर्भामध्ये संपूर्ण मांडणी असणं या 2 विषयामध्ये फरक येतो.
कपाळावर चंदनाचा टिळा, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, खांद्यावर झोळी अशा वेशात कुंभमेळ्यात दिसणारी ममता आता ही भूमिका आता किती काळ करणार असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. Bureau report, Jai Maharashtra news.